पंडीत जवाहरलाल नेहरुंच्या पुतळयाची विटंबना, स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया कंपनीवर कारवाईची गरज. कळंबोली येथील स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया कंपनीच्या आवारात असलेला पंडीत जवाहरलाल नेहरुंचा पुतळा कचऱ्यात टाकण्यात आला असून त्यावर किडे लागले आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडीत नेहरुंचं स्वातंत्र्य लढ्यातील योगदान महत्त्वपूर्ण आहे. अशा महापुरुषाच्या पुतळयाची विटंबना पाहून नागरिक संतप्त झाले आहेत. या कंपनीतील ठेकेदारीचं काम ताराचंद इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी पाहत आहे. पंडीत नेहरुंच्या संकल्पनेतून तसेच त्यांच्या योगदानातून या कंपनीची उभारणी झाली होती. त्याच कंपनीत या महापुरुषाच्या पुतळयाची विटंबना होत असेल तर ते दुर्दैव आहे. महापुरुषांच्या आठवणी स्मरणात राहाव्यात या उद्देशाने केंद्र सरकारच्या कंपनीत पंडीत जवाहरलाल नेहरु यांचा पुतळा उभारण्यात आला होता. पण गेल्या अनेक वर्षांपासून तो पुतळा कचऱ्यात असल्याचं दिसतं. कंपनी अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या भावनांशी न खेळता पुन्हा पूर्वस्थितीत पुतळा विराजमान करावा अशी अपेक्षा होते.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.